जुना बायपास मार्गावरील हॉटेल रानमाळ ते राम मेघे महाविद्यालय रस्त्यावर बुधवारी रात्री पेट्रोल पंप संचालकाची निर्घृण हत्या करण्यात आली. बुधवारी रात्री दहाच्या सुमारास ही धक्कादायक घटना उघड झाली आहे. मिलिंद मुरलीधर लाड वय वर्ष छेचाळ, राहणार माडीपुरा, जुनी वस्ती, बडनेरा असे मृताचे नाव आहे. मिलिंद लाड यांना अज्ञात दोघांनी रस्त्यावर अडवून धारदार शस्त्राने भोसकून हत्या करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. बडनेरा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मिलिंद लाड यांचे बडनेरा अंजनगाव मार्गावर पेट्रोल पंप आहे. रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास ते पेट्रोल पंप येथून परत येत असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. प्रथमदर्शनी लुटीतून ही हत्या घडली असावी अशी प्राथमिक शक्यता बडनेरा पोलिसांनी वर्तवली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त अरविंद सावरिया, पोलीस उपायुक्त श्याम घुगे व गणेश शिंदे, गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप चव्हाण, बडनेराचे ठाणेदार सुनील चव्हाण यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करिता जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. घटनेत फिर्यादी गजानन वामन लाड वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार माडीपुरा, बडनेरा यांच्या तक्रारीवरून बडनेरा पोलिसांनी अज्ञात विरुद्ध हत्येचा गुन्हा नोंदविला आहे. घडलेल्या हत्या प्रकरणात आता बडनेरा पोलिसांनी दोन संशयितांना चौकशीकरिता ताब्यात घेतले. हत्या कोणत्या कारणाने आणि कोणी केली हे आता पोलिसांच्या तपासानंतर स्पष्ट होणार आहे.